Monsoon परतल्यानंतर राज्यात तुरळक ठिकाणी पावसाला पोषक हवामान झालंय. राज्यातील कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील तीन जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. आज सिंधुदुर्ग, नाशिक आणि कोल्हापूर जिल्ह्यात विजा आणि वाऱ्यांसह काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित राज्यात कोरड्या हवामानासह उन्हाचा चटका वाढण्याचा अंदाज आहे. तर रविवारी रायगड, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यात विजा आणि वाऱ्यांसह पावसाची शक्यता आहे. तर रत्नागिरी, नाशिक, अहिल्यानगर, सांगली, सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. राज्यात उन्हाचा चटका वाढत असून बहुतांश ठिकाणी कमाल तापमानाचा पारा चौतीस अंश सेल्सिअसच्या वर पोहोचलाय. तर सांताक्रूज येथे कमाल सदतीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. अरबी समुद्र आणि लक्षद्वीप परिसरात आज कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. पुढील छत्तीस तासात या दबाव क्षेत्रात त्यांचं रूपांतर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकणात मध्यम ते हलक्या सरी हजेरी लावण्याची शक्यता आहे. तर एकवीस ऑक्टोबर दरम्यान बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार होणार असून तो मध्य व पश्चिम दिशेने सरकून दबाव पट्ट्यात रूपांतरित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील आठवड्यात विदर्भ आणि मराठवाड्यात ढगाळ हवामानासह पावसाची शक्यता आहे. सोयाबीन, मूग, उडीद, कपाशी या पिकांची काढणी सुरू असल्यास लवकरात लवकर पूर्ण करून घ्यावी, तर पिकं उघड्यावर न ठेवता सुरक्षित साठवून ठेवावीत. तसंच नवीन रब्बी हंगामासाठी जमिनीची तयारी करण्यासाठी हवामान लक्षात घ्यावं असा कृषी सल्ला हवामान विभागाने दिला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.